नमस्कार, मी स्नेहा जाधव, A B nine T V Marathi news मध्ये आपलं स्वागत करते. वळूयात आजच्या ठळक बातम्यांकडे. काँग्रेसच्या मते देशाच्या संपत्तीवर पहिला अधिकार मुस्लिमांचा. काँग्रेस जास्त मुलं असणाऱ्यांना देशाची संपत्ती वाटेल, पंतप्रधान नरेंद्र मोदींचा काँग्रेसवर निशाणा. काँग्रेस जास्त मुलं असणाऱ्यांना देशाची संपत्ती वाटेल म्हणता, मग दहा वर्ष मोदींनी कमी मुलं असणाऱ्यांना संपत्ती का नाही वाटली? पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वक्तव्यावर उद्धव ठाकरेंचा सवाल. मुख्यमंत्री शिंदेंसारखा नीच आणि निर्लज्ज माणूस आजपर्यंत पाहिला नाही, Aditya Thackarey ंची मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर टीका. पाच वर्षांपूर्वी नवनीत राणांना पाठिंबा देऊन मोठी चूक केली होती, आता तीच चूक सुधारायची आहे, शरद पवारांचा नवनीत राणांवर निशाणा. तू सर्वात चांगली सून, नानासाहेब नवले यांच्याकडून सुनेत्रा पवार यांचे कौतुक. मुळशी दौऱ्यावर असताना सुनेत्रा पवार यांनी घेतली माजी खासदार नानासाहेब नवले यांची भेट. मोदींची गॅरंटी ही केवळ खोटं बोलण्याची गॅरंटी, जो मोठा भ्रष्टाचारी तो मोठा पदाधिकारी हा भाजपचा नारा. वर्ध्यातील सभेत आपचे नेते संजय सिंग यांचा पंतप्रधान मोदींवर निशाणा. पक्षासाठी कोरड्या विहिरीत उडी मारण्याची तयारी आहे, वैभव खेडेकरांचे वक्तव्य. तुळजाभवानी मंदिर पंचवीस एप्रिल पर्यंत रात्री एक पर्यंत खुलं होणार. चैत्र पौर्णिमेनिमित्त मंगळवार, शुक्रवार आणि रविवारी व्ही I P दर्शन बंद. किल्लेदार फितूर झालाय, अजितदादा हत्ती होते, आता उंदराचा पिल्लू झालेत, उत्तमराव जानकरांचा टोला. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.